शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे भौमप्रदोष. हा प्रदोष अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. ज्यांना खूप जास्त कर्ज असेल, आर्थिक प्राप्ती होत नसेल, ई एम आय भरून कंटाळला असाल तरीही कर्ज संपत नाही आहे, आर्थिक गोष्टींमध्ये खूप अडचणी आणि ताणतणावातून तुम्ही जात आहात, भूमी, घर, वाहन या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत, पण प्रत्येक वेळी काही ना काहीतरी अडचणींमुळे तुमचं हे सर्व स्वप्न जे आहे ते अपूर्ण राहिलेलं आहे. तर हा भौमप्रदोषाचा दिवस तुमच्या आयुष्यात बदल घडवणारा दिवस असू शकतो. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी अमृता आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी सेवा with Amruta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण दिनांक दोन मंगळवार या दिवशी भौमप्रदोष या दिवशी पूजन कसं करायचं, याचं महत्त्व काय आहे हे आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रदोष हा शिवपूजनाचा दिवस मानला गेलेला आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये प्रत्यक्ष दत्त महाराजांनी आठव्या अध्यायामध्ये प्रदोष व्रताचं महात्म्य सगळ्यांना सांगितलेलं आहे. आता बघा, तसंही पारायण चालू आहे, तुम्ही सगळ्यांनीच पारायणाला बसलेल्यांनी अध्याय क्रमांक आठ वाचला असेल, प्रदोषाचं महत्त्व तुम्हालाही नक्कीच माहीत असेल. पण याच हा जो प्रदोष आहे तो मंगळवारी आल्यास याचे फायदे काय काय आहेत हे आपण बघूयात. मंगळवार हा मंगळ ग्रहाचा वार म्हणून समजला जातो. या दिवशी जो काही शिवपूजन करतो त्याला घर, वाहन, जमीन, प्रॉपर्टी, पैसा, कर्जमुक्ती तसेच शस्त्रघात, अपघात यातून मुक्ती मिळते. म्हणजेच संसारिक दुःखातून या सर्वांची मुक्तता होत असते. म्हणूनच या दिवशी शिवपूजन केल्याने आपले जे काही कर्ज असेल, अशक्यप्राय अशा अडचणी असतील, आपल्याला इच्छा असेल की आपण जमीन घ्यावं, घर घ्यावं, आपलाही पैसा असावा, कर्जातून मुक्तता व्हावी, तसेच अपघात आणि शस्त्रघातातील घातापासून आपलं रक्षण व्हावं, तर या दिवशी विशेषतः शिवपूजन केल्याने आपली सर्व इच्छा ही पूर्ण होत असते. म्हणूनच या दिवशी शिवपूजन अवश्य करावं. आता म्हणाल, पैशाची, आर्थिक गोष्टींची देवी तर लक्ष्मी आहे, तर मग शंकरांचं पूजन कशाला करायचं? पण तुम्हाला माहिती आहे का, आपण माता आणि भगवान कुबेर यांचं पूजन करत असतो. माता लक्ष्मीचं प्राकट्य हे समुद्र मंथनातून झालेलं आहे. त्या या ब्रह्मांडातील सर्व धनाची उत्पत्ती करतात. पण हेच धन कुणाला द्यायचं, कुठे वाटप करायचं याचं नियोजन जे आहे ते कुबेर महाराज करत असतात. आणि म्हणूनच आपण माता लक्ष्मी आणि कुबेर महाराज यांचं पूजन करत असतो.
आता या कुबेर महाराजांना धनाची अधिपती कोषाध्यक्ष कोणी बनवलं तर ते बनवलं आहे भगवान शिवशंकरांनी. तर याची खूप सुंदर छोटीशी कथा आहे, आपण ती बघूयात. कुबेर महाराज हे मूळचे राक्षस कुळातील यक्ष आहेत. रावणाचे सावत्र भाऊ म्हणजेच हे कुबेर देवता आहेत. कुबेर देवता लहानपणापासूनच खूपच शांत आणि समंजस होते. त्यांना शिवपूजनाची आवड होती. त्यांनी हजारो वर्ष घनघोर तप करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं आणि भगवान शंकरांनीही त्यांना या सर्व जगात जगतातील ब्रह्मांडातील धनाची देवता कोषाध्यक्ष त्यांना बनवलं आहे. असे हे भगवान शंकर जो कोणी मनापासून त्यांची पूजा करतो त्यांना जे हवं ते भगवान शिवशंकर देत असतात. आता विचार करा, यक्ष म्हणजेच राक्षस असलेल्या कुबेरांना ते जर देवता बनवत असतील, धनाची देवता बनवत असतील, तर आपल्यासारख्यांनी केलेली सेवा ते का मान्य करून घेणार नाहीत? आपल्या जीवनातील जे काही आर्थिक प्रश्न आहेत, जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच भगवान शिवशंकर हे पूर्ण करतील, सोडवतील, आपल्यातून बाहेर काढतील. म्हणूनच या दिवशी भगवान शंकरांची केलेली पूजा आपल्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण बदल घडवणारी असणार आहे. तर या दिवशी पूजा कशी करायची आहे आपण याविषयी थोडक्यात माहिती बघूयात. तर बघा, प्रदोष म्हणजेच सूर्योदय आणि सूर्यास्त अशा दोन वेळेला असतो. तर किमान सायंकाळच्या वेळेला, सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला हातपाय धुवायचे आहेत. स्नान केला तरी अतिउत्तम. दिवसभर तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर करा, किंवा उपवास करणं शक्य नसेल तर किमान भगवान शंकरांना अभिषेक करून पूजन केला तरीही चालेल. एक स्वच्छ पाट घ्यायचा आहे, पाटावरती पांढरं वस्त्र अंथरायचं, ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये भगवान शंकरांची पिंड घ्यायची आहे आणि भगवान शंकराच्या पिंडीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करत रुद्राध्याय किंवा शिवमहिम्न स्तोत्राचं वाचन करत आपल्याला अभिषेक जे आहे ते करायचं आहे. तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून सुद्धा अभिषेक करू शकता. इतका वेळ नसेल, काही कारणास्तव जॉब करणारे असाल किंवा घरात लहान मुलं असतील, कामानिमित्त तुम्हाला इतकं मोठं वाचन किंवा सेवा करणं शक्य नसेल तरी किमान शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक केला तरीही चालेल, परंतु रुद्राभिषेक केला तर अतिउत्तम. तर याप्रमाणे रुद्राभिषेक करून घ्या. त्यानंतर पंचामृताने स्नान घाला, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. पिंड यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. ते जे अभिषेकाचं तीर्थ आहे ते सगळ्यांनी घरच्यांनी घ्यायचं आहे. आणि यानंतर ताम्हण परत स्वच्छ पुसून घेऊन त्यामध्ये भगवान शिवांना प्रतिष्ठापित करायचं आहे. प्रतिष्ठापित केल्यानंतर त्यांना भस्म लावायचं आहे. एकशे आठ तांदळाचे अख्खे तांदळाचे दाणे अर्पण करायचे आहेत, अक्षता अर्पण करायचे आहेत, तीळ अर्पण करायचे आहेत. पांढरं फूल या दिवशी अर्पण करा. धोत्र्याचं फूल मिळत असेल तर अतिउत्तम, धोत्र्याचं फळ मिळत असेल तरीही अतिउत्तम.
त्यानंतर बेलाची पानं आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायची आहेत. त्यानंतर भगवान शंकरांना गुळ खोबरं तसेच मीठ न घातलेला पांढरा भात आणि दही याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि यानंतर कापराने भगवान शंकरांची आरती आपल्याला या दिवशी अवश्य करायची आहे. आरती झाल्यानंतर हा प्रसाद आपण घरच्या सगळ्यांनी घ्यायचा आहे आणि भगवान शंकरांना माझ्यावर असलेलं कर्ज लवकरात लवकर संपू दे यासाठी तुम्ही सहाय्य करा, माझी भूमी, वाहन किंवा जमीन घेण्याची काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करा अशी त्यांना विनंती करायची आहे. घरामध्ये खूप भांडणं, नवरा बायकोंचं पटत नसेल, ताणतणाव असतील तर यासाठी सुद्धा घरामध्ये शांतता राहावी. जे काही दोष आहेत माझ्या वास्तूमध्ये असतील, कुंडलीमध्ये असतील, ग्रहदोष असतील, जे कोणतेही दोष आहेत या पूजनाने आपल्या कृपेने हे दोष सगळे नष्ट होत आणि माझा संसार सुखी व्हावा अशी प्रार्थना भगवान शंकरांना या दिवशी आपण करायची आहे. आणि यानंतर हा ही पूजा झाल्यानंतर आपल्याला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र या मंत्रांचा जपसुद्धा करायचा आहे. भगवान शंकरांच्या पूजेसोबतच माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि कुबेर देवतांचा सुद्धा आर्थिक प्राप्तीसाठी विशेष असा हा उपाय या दिवशी आवर्जून करायचा आहे. यासाठी उपवास करण्याची गरज नाही, उपवास केला तर अतिउत्तम, पण या पद्धतीने प्रत्येक भौमप्रदोष तुम्ही जर केलात तर तुम्हाला याचा खूप चांगला परिणाम दिसू शकतो. अगदी मी याचा अनुभव बरीच वर्ष झालं घेत आहे, म्हणूनच हा उपाय तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये जे गरजू आहेत, ज्यांनाही या पद्धतीने त्रास होत असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा अशा माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.